परभणीत रामदास आठवले यांना मंत्रिपद मिळाल्यामुळे Republican party of India Athawale गटाच्या वतीने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राज्य संघटक दाभाडे यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याजवळ कार्यकर्त्यांच्या वतीने फटाके फोडून पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, आठवले साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदास आठवले यांची तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रिमंडळात निवड झाल्याबद्दल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिल्हा शाखा परभणीच्या वतीने या ठिकाणी पेढे वाटून, फटाके वाजवून, बाबासाहेब त्यांच्या पुतळ्याला हार घालून या बाबासाहेब पुतळ्याच्या समोर सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी जमून जल्लोष करण्यात येत आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या स्वकर्तृत्वानं अतिशय म्हणजे वैचारिकरित्या दृष्टिकोनातून जो त्यांनी वाटचाल केली आणि तिसऱ्यांदा आज केंद्रामध्ये मंत्री होत आहेत. आता जी शपथ होणार आहे ती कॅबिनेट मंत्री म्हणून होणार आहे आणि म्हणून ही जी प्रक्रिया आहे ती समाजासाठी, कार्यकर्त्यासाठी, देशासाठी अतिशय पोषक आहे की जो नेता सर्वसामान्याचं दुःख समजू शकतो अशा नेत्याला जर अशा पदावर जाण्याची संधी मिळाली तर त्याचा ते पुरेपूर फायदा घेतील आणि ते समाजाला बी फायदा होईल, कार्यकर्त्याला फायदा होईल, देशाला बी फायदा होईल, असा खरा दृष्टिकोन आहे या पाठीमागे.